महाराष्ट्राच्या राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून एकच गाजतं नाव आहे आणि ते म्हणजे माशेलकर समिती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अलीकडे केलेल्या भाषणात या समितीचा उल्लेख करत स्पष्टपणे सांगितलंय की हिंदी सक्तीचं जे धोरण आहे ते त्यांच्या सरकारचं नसून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळात तयार झालेल्या माशेलकर समितीच्या शिफारशींवर आधारित आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामागे नेमकं सत्य काय आहे, माशेलकर समिती होती तरी काय आणि आज तिचा एवढा मोठा राजकीय संदर्भ का निर्माण झालाय, हे आपण सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आता सर्वप्रथम ज्या एका धोरणामुळे एवढा गदारोळ माजलाय ती माशेलकर समिती काय आहे ते आपण पाहूयात. 2020 मध्ये जेव्हा केंद्र सरकारने नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जाहीर केलं त्यावेळी त्या धोरणाची अंमलबजावणी कशी करायची, महाराष्ट्रासारख्या राज्यात स्थानिक भाषेचं व इंग्रजीचं संतुलन कसं राखायचं, या सगळ्या मुद्द्यांवर विचार करण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारने एक उच्चस्तरीय समिती गठीत केली. आता ही समिती 18 सदस्यांची होती आणि तिच्या अध्यक्षस्थानी होते प्रख्यात वैज्ञानिक आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर. आता या समितीने राज्यातील शिक्षण व्यवस्था आणि भाषा धोरणाचा बारकाईने अभ्यास केला आणि 2021 मध्ये आपला अहवाल सादर केला. आता या अहवालात समितीने स्पष्टपणे शिफारस केली की विद्यार्थ्यांना पहिल्या इयत्तेपासूनच मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषा शिकवाव्यात. आता यातून त्रिभाषा सूत्रांचं समर्थन केलं गेलं. या त्रिभाषा धोरणाचा उद्देश होता की विद्यार्थ्यांना स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संवाद साधण्यास सक्षम बनवणं. पण खरा वाद यानंतर सुरू झाला 2025 मध्ये. फडणवीस सरकारने जून महिन्यात एक GR म्हणजे सरकारी निर्णय काढला, ज्यामध्ये इंग्रजी माध्यम शाळांमधील विद्यार्थ्यांना देखील पहिल्या इयत्तेपासून हिंदी शिकवणं बंधनकारक केलं गेलं. मराठी आधीच बंधनकारक असल्यामुळे त्यामुळे आता इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांवर मराठीसह हिंदी शिकण्याचं दडपण येऊ लागलं. आता यालाच हिंदी सक्ती असं टोकाचं नाव दिलं गेलं आणि विरोधकांनी जोरदार आंदोलन छेडलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, मनसे आणि अनेक मराठी भाषावादी संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला. त्यांच्या मते राज्य शासन हे केंद्राच्या प्रभावाखाली येऊन हिंदीचा प्रचार करतंय आणि मराठी विद्यार्थ्यांवर जबरदस्ती करतंय. फडणवीसांवर टीका करताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की मराठीच्या मुळावर घाव घालणाऱ्या सरकारविरुद्ध आता मराठी जनता पेटून उठेल. तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सुद्धा यावर आक्रमक भूमिका घेत मोर्चा काढण्याची घोषणा केली. आता या वाढत्या दबावाच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारने एक पाऊल मागे घेतलं आणि जूनच्या अखेरीस दोन्ही वादग्रस्त GR रद्द केले. आता याच वेळी फडणवीसांनी मीडियासमोर स्पष्टीकरण दिलं की हिंदी सक्ती आमचं धोरण नव्हतं, आम्ही फक्त माशेलकर समितीच्या शिफारसी लागू करत होतो.
या समितीचा निर्णय उद्धव ठाकरे सरकारनेच घेतलेला आहे. म्हणजे जे धोरण आज विरोधकांच्या निशाण्यावर आहे ते त्यांच्या काळातच सुरू झालं होतं. पण या विधानांमुळे राजकीय संघर्ष अजूनच तीव्र झाला. संजय राऊत यांनी थेट फडणवीसांना आव्हान दिलं की तुमच्याकडे जर पुरावे असतील की हे निर्णय आमच्या सरकारच्या काळात घेतले गेले तर ते दाखवा, नाहीतर तुमचं सरकार जनतेची फसवणूक करतंय हे स्पष्ट होईल. आता इथेच माशेलकर समितीवर पुन्हा प्रकाश टाकला जातोय, कारण तिच्या शिफारशीवरूनच हे सगळं वादग्रस्त धोरण तयार झालं असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांचा आहे. आता फडणवीस सरकारने पुढील पाऊल उचलताना या मुद्द्यांवर नवा मार्ग काढला. त्यांनी माशेलकर समितीचा अभ्यास करून त्यावर पुन्हा विचार करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन समिती स्थापन केली. आता ही समिती लवकरच आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्रिभाषा धोरणाविषयी अंतिम निर्णय घेतला जाईल. म्हणजेच माशेलकर समितीपासून सुरू झालेला प्रवास आता नव्या समितीकडे वळालेला आहे. आता माशेलकर समिती ही एक शैक्षणिक धोरणावर काम करणारी समिती होती, पण तिच्या शिफारसीवरून उठलेला वाद आज मराठी अस्मितेचा मुद्दा बनलाय. फडणवीस म्हणतात त्यांनी फक्त मागील सरकारच्या निर्णयांची अंमलबजावणी केली, तर विरोधक त्यांना जबाबदार धरतायत. पण यात शेवटी नुकसान कोणाचं होतंय? तर विद्यार्थ्यांचं, शिक्षणाचं आणि महाराष्ट्राच्या भाषिक स्वाभिमानाचं. त्यामुळे या वादावर राजकारण न करता एक प्रामाणिक आणि मराठीला मान देणारं धोरण आखणं हीच खरी वेळेची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, माशेलकर समिती खरंच दोषी होती का, की राजकारणासाठी तिच्या नावावर वापर केला जातोय? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.